नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत ह्या पार्सलचं ओपनिंग. हे पार्सल खूप दिवसापासून आलेलं होतं, पण मला वेळच मिळत नव्हता आणि मला हे पार्सल तुमच्याबरोबर ओपन करायचं होतं. तर हे पार्सल खूप उपयोगी आहे आणि खास करून माझ्या मैत्रिणींसाठी. तर बघा, हे पार्सल असं खूप छान पॅक आहे. आता इथे डिटेल्स वगैरे होती, त्याच्यानंतर आपण तिथून कट केलेलं आहे, कारण बॉक्स तिथूनच ओपन होणार आहे. तर हे आहे सोप रोलर. हे कपडे धुण्यासाठी वापरतो आणि याच्यापासून दोन गोष्टींची बचत होते. एक, पाणी पण कमी वापरलं जातं आणि आपला जो कपड्यांचा साबण आहे तो पण इथे कमी वापरला जातो. तर इथे जी स्प्रिंग आहे आणि इथे आपल्याला साबण ठेवायचा, तर साबण आहे ना पूर्ण चीप होऊन जातो, बारीक बारीक तुकडे झाले तरी पण याचा आपण इथे वापर करू शकतो. तर हे रोलर लावते, अरे थोडं खराब निघालेलं आहे, पण आता हे रिप्लेस होणार नाही, खूप दिवस झाले पार्सलला, पण काही नाही, उपयोगात येणार आहे, त्याचं काही एवढं आपल्याला वापरायला अडचण येणार नाही. तर हे रोलर आहे आणि इथे साबण ठेवायचं आहे. बघा, आता हा साबण खूप बारीक झालेला आहे, पण हा साबण आहे ना इथे ठेवल्यानंतर, याच्यात वापरल्यानंतर हा साबण आपल्याला 3 ते 4 दिवस जातो. खूप कमी कपड्यांना लागतो. ओला साबण आहे ना खूप कपड्यांना जास्त लागून जातो, आपल्याला लावायचा थोडाच असतो. आणि या रोलरने साबणची पण खूप बचत होते. 10 दिवस मला साबण पुरलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, खूप असं मोजका साबण इथं आपल्या कपड्यांना लागणार आहे. खूप कामाची वस्तू इथे ही मीशोवरती मिळत आहे. तर ही 107 रुपयाची सोप रोलर आहे आणि या सोप रोलरने खूप छान कपडे पण धुतले जातात. ब्रशची पण काही एवढी खास गरज येत नाही. मी पहिले पण मागवलेलं होतं आणि आता हे दुसरं मागवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, हे सोप रोलर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण मीशोवरनं आजच मागवून घ्या. तर आता मी जिथून मागवलेलं आहे तिथे या जे फॉल्टिक आहे त्याचं मी इथे फोटो टाकणार आहे, रिव्ह्यू देणार आहे. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.